आता गिद्या सागाची माहिती सांगतो.
मित्रांनो, मी तुम्हाला अशा झाडाची माहिती सांगत आहे. बघून घ्या मित्रांनो की हे झाड एवढं लाभदायी आहे की तुम्ही त्याचा उपयोग करून तुम्ही बघा. पुरातनपासून या झाडाचा उपयोग केला जात आहे. आणि हे झाड आहे गिद्यासाग. या झाडाला गिद्यासाग असे म्हणतात मित्रांनो. हे झाड आणि कुठेही माणसाला जखम झाली, हड्डी जाम झाली किंवा तुटली किंवा तर पहिले पुरातन लोक या झाडाचा वापर करत गेले. या झाडाची जर साल तुम्ही हड्डी तुटली तिथं जर बांधली तर त्या हड्डी तुटल्याला जुडायसाठी खूप मदत करते. या झाडाला गिद्दासाग असे म्हणतात. आणि मित्रांनो, पहिले लोक जनावराची हड्डी तुटल्याच्या नंतर या झाडाचा उपयोग करत होते. बघून घ्या मित्रांनो, झाड खूप मोठं असते आणि या झाडाचे पत्तेसुद्धा खूप मोठे मोठे असतात. मित्रांनो बघून घ्या, या झाडाचे पत्ते असे असतात, गोल आकाराचे असतात आणि मोठे मोठे असतात. बघून घ्या मित्रांनो, या झाडाची साल काढायची आणि जर तुमचे वातरोगावर भरपूर काम करणारी औषधी आहे, तर कुणाचे गुडघे दुखत असेल, कुणाचे पाय दुखत असेल, कुणाला गुडघ्यामध्ये सुजन असेल तर या झाडाचा तुम्ही लेप बी लावू शकता मित्रांनो. आणि याचं पावडर बनवून सुद्धा, याचा काढासुद्धा बनवून पिऊ शकता. कारण तर हे आजमवलेली औषधी आहे, भरपूर याचा लाभ भेटते मित्रांनो. बघा, जर कुठलाही जनावराचा जर पाय मोडला किंवा हात मोडला तर या झाडाची साल काढून जर तिथं जर बांधली फिट्ट तर ती 21 दिवसातनी हड्डी जुडते मित्रांनो. या झाडाची अशी माहिती आहे. हे झाड खूप कमी प्रमाणात मिळतं मित्रांनो, जंगलामध्ये असते. पण आम्ही शेतामध्ये एका जागी आम्हाला भेटलं, खूप दूर आलो आम्ही बघण्यासाठी, या झाडाची माहिती सांगण्यासाठी मित्रांनो. मित्रांनो, पुढची माहिती तुम्हाला आम्ही वाताबद्दलच देणार तुम्हाला, तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. माझा नंबर आहे 6301867031. मित्रांनो, शेअर करा, लाईक करा, फॉलो करा.